आणि दुसऱ्या बाजूला ज्या बाजूला धार नसते त्या बाजूने कापल्या जात नाही, बरोबर का नाही? किंवा आपण बघतो सुईला टोक असेल तर आपल्याला पटकन शिवता येतं आणि शिवल्या जाते वस्तू. पण जर सुईचं टोक तुटलं आणि बोथट सुई झाली तर आपल्या त्या बाजूने शिवता येत नाही किंवा ती शिवल्या जात नाही ती वस्तू. याच्या पाठीमाग कारण आहे ते आपण बघूया. संस्कार, ती टोपली घेऊन ये बरं. बघा, आज आपण इथे एक टोपली आणलेली आहे आणि इथे एक वीट आहे. दोन वस्तू दिसतात. ओके, आता काय करूया आपण? ओके संस्कार, इथे उभा राहा आणि ही जी वीट आहे ते एकदा काय कर, आडवी ठेव, बाजून इकडून ठेव, म्हणजे एका बाजूला आपल्याला परत ठेवता येईल. हम्म ओके, आता ही वीट उचल आणि एकदा उभी ठेव. आता उभी ठेव. ओके, आता बघा, एकदा आपण वीट कशी ठेवलेली आहे? आडवी. एकदा कशी ठेवली? उभी. आता तुम्ही म्हणशाल या पाठीमागं सर काय शास्त्रीय कारण असेल की एकदा आडवी ठेवली सर तुम्ही वीट चिखलामध्ये, आम्ही आम्ही इथं नेहमी चिखलामध्ये पाय बुडवत असतो, किंवा एकदा उभी ठेवली, तर याच्या पाठीमाग ते का कारण आहे आपण आता ते बघूया. आता बघा, आता ही मी वीट उचलतो आणि वीट आता मी बाजूला ठेवतो, बरोबर. आता हे बघा, इकडे लक्ष द्या. आता हे बघा, या ठिकाणी आपण दोन गोष्टी केल्या. खालच्या बाजूला तुम्ही आडवी वीट ठेवली होती आणि वरच्या बाजूला वीट कशी ठेवली होती? उभी. कोणत्या विटीच्या ठिकाणी तुम्हाला जास्त खोट खोल खड्डं दिसतं? उभेच्या ठिकाणी दिसतं. वीट तीच आहे, बरोबर का नाही? वीट काय आहे? तीच. फक्त एकदा आपण वीट आडवी ठेवली आणि एकदा वीट कशी ठेवली? उभी. आता दोन्हीमध्ये बघा काय साम्य असतं, दोन्हीमधलं काय आपल्याला शिकायचं इथं, तर या ठिकाणी दाब हा महत्वाची गोष्ट आहे. काय महत्वाची आहे? दाब. त्याला आपण इंग्रजीत नेहमी प्रश्न वापरत असतो वाक शब्द प्रेशर. काय वापरत असतो असतो प्रेशर. आता लक्ष द्या, आपण जे साधनाने आणि देवतीने दोन प्रश्न विचारले, त्याच्या पाठीमागचं सुद्धा कारण काय असतं? प्रेशर असतं. काय असतं? प्रेशर. आता लक्ष द्या, सुईला बारीक टोके त्या ठिकाणी सुद्धा आपण प्रेशर वापरत असतो आणि ज्या ठिकाणी <clears throat> सुरीला ज्या बाजूने आपल्याला धार दिलेली असते त्या ठिकाणी सुद्धा प्रेशरच ही कन्सेप्ट असते. आता कसा संबंध असतो तर आपण फळ्यावर समजून बघूया. फळा घे पुढं, अजून एक धर रे फळा. बरोबर. बघा, दाब म्हणजे काय? दाब बरोबर बल छेद क्षेत्रफळ.
बल छेद काय आहे? क्षेत्रफळ. म्हणजे एका पृष्ठभाग, पृष्ठभाग म्हणजे काय? एक क्षेत्रफळ. आपण क्षेत्रफळ शिकतो नेहमी, क्षेत्रफळ ही कन्सेप्ट आपल्याला माहित असते, त्याला आपण एरिया म्हणतो. बलाला आपण काय म्हणतो? फोर्स म्हणतो. काय म्हणतो इंग्रजीत? फोर्स. फोर्स आपण area is called the pressure. म्हणजे एका पृष्ठभागावरती जेवढं तुम्ही बल लावशाल तेवढा काय असतो? दाब असतो. आता लक्ष द्या, मी पहिला जो प्र-, प्रयोग आपण केला तो होता विटेचा. आता लक्ष द्या, पहिल्या ठिकाणी क्षेत्रफळ कसं होतं रे? छोटं होतं, कमी होतं, जास्त होतं? जास्त होतं. एरिया वाढलेली होती, बरोबर? दाब कसा पडला? कमी पडला. कसा पडला? कमी. आणि दुसऱ्या ठिकाणी आपण जेव्हा उभी वीट केली तेव्हा क्षेत्रफळ कसं होतं? कमी होतं. त्याच्यामुळे दाब कसा झाला? जास्त. कारण काय होतं, कमी पृष्ठभागावरती बल जास्त लावलं जातं. कमी पृष्ठभागावर बल कसं लावलं जातं? जास्त. आणि बल जास्त लागलं तर दाब कसा होतो? वाढतो, जास्त लागतो. समजलं का? आता लक्ष द्या, सहावी सातवीच्या मुलांना माहित असेल, आपण समचलन सातवीला आहे, समचलन व्यस्त चलन. समचलन म्हणजे काय? एक वस्तू वाढली का दुसरी वस्तू वाढते, एक वस्तू कमी केली तर दुसरी वस्तू काय होते? कमी. याला आपण समचलन म्हणतो. आणि दुसरं असतं व्यस्त चलन गणितामध्ये. व्यस्त चलन म्हणजे काय? एक वस्तू वाढली तर दुसरी वस्तू काय होते? कमी होते, बरोबर का नाही? आता इकडे लक्ष द्या, सूत्रामध्ये तोच संबंध आहे. क्षेत्रफळ खाली आहे, क्षेत्रफळ वाढलं का दाब कसा होणार? कमी होणार. क्षेत्रफळ वाढलं दाब कसा लागणार? कमी. आणि क्षेत्रफळ कमी केलं का दाब काय होणार? जास्त वाढणार. आता बलाचा आणि दाबाचा डायरेक्ट प्रोपोर्शनल संबंध आहे, म्हणजे समचलनात असतं. बल जास्त लावणार का दाब आपला वाढतो, बरोबर का? आता मी एखाद्या गोष्टीला जोराने ढकललं तर काय होणार? दाब वाढणार का नाही? आणि कमी ढकललं तर दाब कसा होणार? कमी होणार. म्हणून बलाचा आणि दाबाचा काय संबंध आहे? डायरेक्टली प्रपोर्शनल आहे. एक वाढलं दुसरं वाढणार. दाब कमी केला, बल कमी केलं दाब कमी, बल वाढवलं दाब वाढणार. पण क्षेत्रफळ तसं नाही, क्षेत्रफळ खाली इन्व्हर्सली प्रपोर्शनल आहे. म्हणजे क्षेत्रफळ वाढलं का दाब काय होणार? कमी होणार. आणि क्षेत्रफळ कमी केलं का दाब वाढणार. आता.